नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
अग ये पोरी मराठी lokgit ट्रेंडिंगमध्ये यूट्यूबवर घालते धुमाकूळ. SH brothers music production या you tube चॅनलवर अग ये पोरी हे मराठी lokgit अपलोड करण्यात आले आहेत. यूट्यूबवर हे lokgit चांगलंच धुमाकूळ घालताना दिसत आहे. हे lokgit चांगल्या लोकेशनमध्ये निसर्गरम्य वातावरणात अग ये पोरी या lokgit गाण्याची शूटिंग करण्यात आली आहेत. SH brothers music प्रोडक्शनने हे गीत रिलीज केले आहेत. या गाण्याचे लेखक व सिंगर संदीप कांबळे आहेत, तर म्युझिक डायरेक्टर हर्षल कांबळे आहेत. या गाण्यामध्ये कलाकार म्हणून संदीप कांबळे व रेखा काळे यांनी काम केले आहेत. अगं ये पोरी हे lokgit लग्न सराईमध्ये डीजे बँडमध्ये वाजताना दिसत आहे. तरुणाईला या गाण्यानं वेड लावले आहे असे पाहायला मिळत आहे. यावेळी SH brothers music प्रोडक्शनकडून चाहत्यांचे आभार मानण्यात येत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.